नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा या मालिकेच्या माहे एपिसोड भाग 2मध्ये अण्णा आता आनंदीच्या त्या प्रकरणामुळे खूपच डिस्टर्ब झालेले असतात. तर मग मालतीला यातलं काहीही माहिती नसतं. मालती अण्णांकडे येते आणि अण्णांना म्हणत असते, अहो जेवायला तरी चला, जेवणावरती राग काढू नये. तर मग आता अण्णा लगेच मालतीला म्हणतात, राग नेमकं कोणावरती काढावा आणि कोणावरती नाही काढावा हेच समजत नाहीये. काय चुकलं आपलं नेमकं आणि कुठे चुकलं या गोष्टीचा कितीतरी शोध घेतला ना तरी उत्तरच सापडत नाहीये. तर मात्र मालती आता अण्णांना म्हणत असते, आपण आपल्या मनामध्ये ना एक समज करून घेतो. मग त्याच्यानंतर अण्णा आता मालतीच्या जवळ येतात आणि मालतीला म्हणतात, तू समजतीयस तसं काहीच नाहीये. याच्यावरती आता मालती अण्णांना सांगण्याचा प्रयत्न करत असते, तो समज म्हणजे सत्य असं आपण धरून चालूयात का? कदाचित तुमचा तो समज गैरसमज सुद्धा असू शकतो. आपण ही शक्यताच नाकारतोय, त्याच्यावरती आपण विचार सुद्धा नाही करत आहे, असंही होऊ शकतं ना. याच्यावरती अण्णा आता म्हणतात, नाही अजिबात नाही. आनंदीने आपल्यापासून एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली आणि ती गोष्ट अशा प्रकारे समोर येणं ही गोष्ट आणखी त्रासदायक आहे. मुळात म्हणायचं म्हणजे नेमकं कारण काय होतं की तिने आपल्यापासून ही गोष्ट लपवून ठेवली. माणूस जेव्हा चूक करतो ना तेव्हाच तो त्या गोष्टी लपवून ठेवायला सुरुवात करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला ती गोष्ट आपल्याला सांगावीशी नाही वाटली. आपण एवढं तिच्यापासून लांब गेलोय का? आणि अण्णांना जास्त याच गोष्टीचा त्रास होत असतो. मग त्याच्यानंतर मालती आता अण्णांना समजावून सांगू लागते, मला असं वाटतंय की पाणी जेव्हा गढूळ होतं ना तेव्हा पाण्यातला चिखल खाली बसण्यासाठी ना थोडा वेळ द्यावा, मग आपल्याला तेच पाणी स्वच्छ आणि नितळ दिसायला लागतं. थोडा वेळ जाऊ द्या, तुम्ही स्वतः वेळ घ्या आणि आनंदीलाही वेळ द्या. आणि मला तुमची खात्री आहे की तुमच्या मनामध्ये जो काही समज आहे ना तो फक्त एक गैरसमज आहे आणि ही गोष्ट तुम्हाला कधी ना कधीतरी पटेलच. मालतीचं आत्ताचं हे बोलणं पाहता अण्णा आता लगेच तिला म्हणतात, किती वेळ अजून तू तिला पाठीशी घालणार आहेस? आनंदी आयुष्यामध्ये कधी चूकच नाही करू शकत असं गृहीत धरून तू विचार करतीयस. तू फक्त एक आई म्हणून तिला पाठीशी घालतीयस, बाकी काहीही नाही. तेवढ्यात लगेच अण्णाच्या मोबाईलवरती आनंदीचा फोन येतो. तर मग आता मालती ते सगळं पाहता अण्णांना म्हणत असते, बघा आता तुम्ही तिच्याशी बोला आणि तुमच्या मनातला गैरसमज दूर करा. अण्णा मात्र फोन उचलत नाही, फोन कट करून टाकतात. मालती आता अण्णांना म्हणत असते, अहो तुम्ही हे काय करताय, तिने तुम्हाला स्वतः फोन केलाय ना, तर मग बोला तरी तिच्याशी. पण मात्र अण्णा म्हणत असतात की मला या विषयावरती कोणाशीच काही बोलायचं नाहीये आणि मला या गोष्टीचा विचारसुद्धा नाही करायचा. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुधा लग्नाच्या तयारीमध्ये असते. तेवढ्यात तिथे सुखदा येते आणि विचारते, तू बिझी आहेस का? याच्यावरती आता सुधा सांगते, अगं नाही नाही, अशी छोटी छोटी कामं आठवते ना तीच पटापट करून टाकतीये. आत्ता तुझ्या मेहंदीवालीशीच बोलत होते, तिला सांगितलंय की उत्तम डिझाईन निवड तुझ्यासाठी, आणि एवढंच नाही तुला अजून काय हवंय ना ते सुद्धा सांग. म्हणजे काय माहिती का, ऐनवेळी ना घाई नको व्हायला. तर मग सुखदा जरा अपसेटच असते आणि म्हणत असते की हो मी सांगेल ना. तर त्यानंतर सुधा आता सुखदाला म्हणत असते, तुझा जर दागिन्यांचा काही चॉईस असेल ना तर तो सुद्धा सांग, कारण लग्न पुन्हा पुन्हा नाही होत.
सुखदा अपसेट असते, त्याच्यामुळे आता सुधा विचारते, काय झालंय नेमकं, तुझ्या चेहऱ्यावरती नेहमीसारखं हसू नाही दिसत आहे. सुधा आता सुखदाला शांतपणे बसवते आणि तिला विचारत असते की काय झालंय, आई म्हणून तरी सांग. याच्यावरती आता सुखदा म्हणते, मला तू सांगण्याची गरज नाहीये, मी तुला माझी मम्माच मानते आणि मानसुद्धा तोच देते. तर मग सुधा म्हणत असते, सांग ना काय झालंय. याच्यावरती आता लगेच सुखदा सांगू लागते, अगं काय माहिती का, एकीकडे माझी बेस्ट फ्रेंड कल्याणीताई आणि दुसरीकडे माझा होणारा नवरा हा सार्थक, त्याच्यावरती मी जीवापाड प्रेम करते, पण मात्र जेव्हापासनं माझं लग्न ठरलंय ना तेव्हापासनं दोघेही माझ्याशी असे मोकळेपणाने वागतच नाहीये आणि याच गोष्टीचा मला त्रास होतोय. म्हणजे मी त्यांना जाणवू नाही दिलंय की मला ही गोष्ट कळली आहे, पण मात्र मला त्याचा त्रास होतोय. म्हणून मी विचार करते की नेमकं असं काय घडलं, म्हणजे माझ्याकडनं नेमकं काय चुकी झाली. अगं मावशी तू तरी माझ्याकडनं काही चुकी जर झाली असेल ना तर मला जाणवून दे. तर मग आता सुधा लगेच सुखदाला समजावून सांगू लागते की तुझ्याकडनं काहीही चुकलेलं नाहीये, तू का असा विचार करतीयेस? हे बघ, थोड्याच दिवसांचा तर प्रश्न आहे, हे दिवस ना असे उडून जातील. आणि मेन म्हणजे सार्थकचं आपण समजू शकतो त्याच्या आयुष्यामध्ये केवढा मोठा बदल होतोय, त्याच्यामुळे तो आता काळजी करणारच ना, तेवढंच असेल, बाकी काही नाही. आणि आता राहिला प्रश्न तुझ्या कल्याणी ताईचा, तिच्याशी बोलेल मी, तू नको काळजी करू. सुधाचं हे बोलणं ऐकल्यानंतर आता सुखदाला सुद्धा खूप बरं वाटतं. सुधा आता त्यानंतर सुखदाला म्हणत असते, तुझ्या दागिन्यांच्या आवडीनिवडींना सांग मला, म्हणजे की तुमच्या लग्नामध्ये सगळं तुमच्या मनानुसार होईल. तुला आणि सार्थकला मी कसलीही जबरदस्ती करणार नाहीये. तू काय कर माहिती का, मस्त मला लिस्ट बनवून दे, मी सगळं मॅनेज करेन आणि सगळं काही तुझ्या मनानुसार करेन. आणि त्याच्यानंतर आता सुखदा आणि सुधा दोघीही पुढच्या गप्पा करायला लागतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे शलाका आणि वृंदा दोघीही अपसेट बसलेले असतात. तर मग आता शलाका वृंदाला म्हणते, आई या घरामध्ये ना नक्कीच काहीतरी घडतंय आणि त्याची चाहूल आपल्या दोघींनाही नाहीये. असं असून अजिबात चालणार नाही, आपल्याला सुद्धा कळायला हवं की आपल्या घरामध्ये नेमकं काय घडतंय ते. तर मग आता वृंदा लगेच शलाकावरती ओरडत म्हणते, हो तुला कळतंय ना, मग ते जाणून घेण्यासाठी काय केलंस तू? अगं असे डोळे कान बंद ठेवून ना या घरामध्ये राहून चालणार नाहीये. या गोष्टीमुळे आपण कशीही लढाई जिंकणार आहे. तेवढ्यात आता लगेच तिथे आदर्श येतो आणि आदर्श त्यांचंही बोलणं ऐकतो. तर मग आदर्श लगेच विचारतो, कसली लढाई जिंकायची आहे? मुळात तुम्हाला खरं सांगू का, ही लढाईच नाहीये की तुम्ही जिंकण्याचा प्रयत्न करताय. काय चाललंय तुमच्या दोघींचं? याच्यावरती वृंदा म्हणते, माझं काहीही चाललेलं नाहीये, कुठे काय चाललंय? याच्यावरती आता आदर्श म्हणत असतो, हे बघ आई, मी तुला सांगून ठेवतोय, तू माझ्याशी ना अजिबात खोटं बोलू नकोस. मला माहिती आहे की तुमचं नक्कीच काहीतरी प्लॅनिंग चाललंय, काय चाललंय नेमकं? याच्यावरती वृंदा म्हणत असते की आदर्श, आता तू आम्हाला सांगून गेल्यापासनं आम्ही काहीतरी केलंय असं तू पाहिलंय का, दिसलंय का तुला? का तू सतत आमच्यावरती संशय घेत राहतोस? आम्ही काहीही केलं नाहीये. आता आदर्श म्हणू लागतो, अजिबात नाही आई, मी कुठल्याही समजुतीवरती किंवा कुठल्याही गैरसमजावरती बोलत नाहीये. तुम्ही याआधी सुद्धा विघ्न आणण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही आत्तासुद्धा तेच करताय. आदर्श म्हणत असतो, नक्कीच तुमचं काहीतरी प्लॅनिंग सुरू आहे, खरं खरं सांगा नेमकं चाललंय तरी काय? पण वृंदा मात्र आदर्शला फक्त एवढंच सांगत असते की आदर्श, आम्ही काहीही केलेलं नाहीये, नसते आरोप उगाच आमच्यावरती करू नकोस. त्याच्यानंतर आदर्श आता म्हणतो, म्हणजे हो का, काहीच नाही केलं का तुम्ही?
आदर्श आता त्याच्या खिशामधला आनंदी आणि अण्णा यांच्या दोघांचा एक फोटो त्यांना दाखवत म्हणतो, हा फोटो तुम्ही कोणाला आणि का काढायला सांगितला होता? तर मग तो फोटो पाहता वृंदा आणि शलाका दोघीही घाबरून गेलेल्या असतात. वृंदा आता आदर्शला म्हणत असते, आम्ही का हा फोटो कोणाकडून काढून घेऊ, काहीतरीच काय बोलताय. याच्यावरती आता आदर्श सांगत असतो, तुम्ही हा फोटो जिथे लपवून ठेवला होता ना तिथेच मला सापडलाय. तर मग आता वृंदा लगेच आदर्शवरती ओरडत म्हणते, तुला आमच्या गोष्टीमध्ये उचकपाचक करायची काय गरज आहे आणि दरवेळी संशय घेण्यासाठी काय आम्ही गुन्हेगार आहोत का? आदर्श आता म्हणत असतो, हे बघ आई, तुला मी शेवटचं सांगतोय आणि परत परत ते सांगणार नाही. सार्थकचं लग्न होईपर्यंत ना तुझ्यावरती बारीक लक्ष ठेवणार आहे. तुमची प्रत्येक हालचाल आणि तुमची प्रत्येक महत्त्वाची बोलणी मला कळायलाच हवी. आणि एक मेन गोष्ट म्हणजे माझ्या परवानगीशिवाय तुम्ही दोघींनी कुठेही जायचं नाही, कारण मला कुठल्याही परिस्थितीमध्ये सार्थकचं लग्न लावायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही काहीही विघ्न आणायचं नाही. आदर्श आता त्यांना स्पष्टपणे सांगत असतो की मी तुम्हाला ही शेवटची गोष्ट सांगतोय आणि मला यासाठी नसती पावलं उचलायला लावू नका आणि हे असलं काहीही मी इथे राहू देणार नाही आहे. आणि आदर्श आता रागातच तो फोटो फाडून टाकतो आणि त्या फोटोच्या चिंध्या त्यांच्या दोघींच्या अंगावरती फेकून देतो. आदर्श त्यांना दोघींनाही खूप बोलून तिकडनं निघून जातो. आदर्शचं आता हे बोलणं पाहता त्यांच्या दोघींना सुद्धा खूप टेन्शन येतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सगळे जेवत असतात, पण मात्र अण्णा आणि मनोज दोघेही पोटभर आणि नीट जेवत नाहीत. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे आता आनंदी त्यांची समजूत घालण्यासाठी आलेली असते. आनंदीला आलेलं पाहता अण्णा आता मनोजला म्हणतात, मनोज तुला आत्ताच्या आत्ता इकडनं हिला जायला सांग. पण मात्र आनंदी अण्णांना म्हणत असते, अण्णा तुम्ही एकदा तरी माझं बोलणं ऐकून घ्या ना प्लीज. अण्णा काहीच नाही ऐकत आणि लगेच रूममध्ये निघून जातात. इकडे दुसरीकडे मालती आता लगेच आनंदीला म्हणते, आनंदी असं काय झालंय की ते तुझ्यावरती एवढे रागावलेत? याच्यावरती आता आनंदी म्हणते, अगं तेच समजावून सांगण्यासाठी मी इथे आले होते, पण मात्र ते माझं काहीच नाही ऐकून घेते. मनोज म्हणतो, काय ऐकायचं आनंदी तुझं? याच्यावरती आता आनंदी म्हणते की दादा तुम्हा दोघांचाही ना खूप मोठा गैरसमज झालाय. मनोज मात्र म्हणत असतो, कसला गैरसमज झालाय, सगळं काही माझ्यासमोर स्पष्ट आहे. तू जे वागली आहेस ना त्याच्यामुळे अण्णा डिस्टर्ब झालेत. आनंदीचं फक्त एवढंच म्हणणं असतं की माझी बाजू समजावून सांगण्यासाठी मला एखादा तरी चान्स द्याल ना. मनोज मात्र म्हणत असतो की ऐकण्यासाठी आता काहीही उरलेलं नाहीये. मालतीसुद्धा आता मनोजला म्हणत असते, अरे मनोज एकदा तरी तिला नेमकं काय बोलायचंय ते ऐकून तरी घे. पण मात्र मनोज म्हणतो की आनंदीने तिच्या आयुष्यामधला सगळ्यात मोठा निर्णय घेतलाय. पण मात्र आनंदी सांगण्याचा प्रयत्न करत असते की असं काहीही नाहीये. मनोज म्हणतो, म्हणजे आम्ही जे ऐकलं ते खोटं होतं. याच्यावरती आनंदी म्हणते, हो ते खोटंच होतं. मनोज म्हणतो, म्हणजे सुखदा खोटं बोलतेय का? हे बघ, तिचा सुद्धा जर काही गैरसमज जर झाला असता ना तर तू तिला अडवलं असतं, तिला थांबवलं असतं, पण मात्र तू तसं काहीही केलं नाहीस, तू शांत राहिलीस. आनंदी देखील आता चिडलेली असते आणि म्हणत असते, तुम्ही ही गोष्ट एवढी मनाला लावून का घेताय, खरंच हे काहीच महत्त्वाचं नाहीये. मनोज म्हणत असतो, हो बरोबर आहे ना, हे खरं तर हा एवढा मोठा विषयच नाहीये. आम्हाला आत्ता आत्ता भेटलेल्या कल्याणी मॅडमच्या आयुष्यामधले मोठे विषय आमच्यासाठी हा विषयच नाहीये, बरोबर आहे. मग मला सुद्धा तेच म्हणायचं आहे, हा इतका मोठा विषयच नाहीये तर आपण याच्यावरती चर्चा का करतोय?
नको करूयात चर्चा. मनोज कल्याणीला म्हणजेच की आता आनंदीला तिच्या आयुष्यासाठी शुभेच्छा देतो आणि आता आनंदीचं तोही काही बोलणं ऐकून न घेता तिकडनं निघून जातो. आता मालती लगेच आता आनंदीला समजावून सांगू लागते की हे बघ, जे काय झाले ना ते आता बाजूला राहू दे, आली आहेस ना चार घास खाऊन घे, हे आपण नंतर डिस्कस करू. आनंदी आता मालतीला म्हणते, आई अगं मी यांच्या दोघांनाही समजून सांगण्यासाठी इथे आले होते, पण मात्र हे माझं काहीच नाही ऐकून घेते. लीना आता मनोजला समजावून सांगण्यासाठी तिकडनं त्याच्या रूममध्ये निघून जाते. इकडे आनंदीला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. इकडे दुसरीकडे सुद्धा देवळामध्ये गेलेली असते. त्याचाच फायदा उठवत शलाका आणि वृंदा दोघीही आता तिच्या रूममध्ये येतात आणि इकडे तिकडे तो अल्बम शोधू लागतात. त्या दोघीही अल्बम शोधतात पण मात्र त्यांना कुठेच सापडत नाही. तेवढ्यात त्यांना कपाटावरती काही बॅग्स दिसतात, त्याच्यामध्ये असं वाटतं की असू शकतो. तर मग शलाका लगेच त्या बॅगेमध्ये अल्बम शोधू लागते. त्यांना त्या बॅगेमध्ये अल्बमसुद्धा सापडतो आणि त्या अल्बम घेऊन लगेच आता तिकडनं निघून जातात. त्यानंतर आता इकडे लीना मनोजकडे आलेली असते आणि त्याला समजावून सांगत असते की एकदा तुम्ही आनंदीची बाजू तरी ऐकून घ्या. याच्यावरती मनोजचं म्हणणं असतं की काय ऐकून घ्यायचं राहिलंय. लीना म्हणत असते, अहो बहीण आहे तो तुमची, एकदा तिची चुकी आहे की नाही याची खात्री तरी करून घ्या. हे बघा, जर तुमच्याकडनं एखादी चूक झाली आणि तुम्हाला नाही वाटत ती चुकी आहे तर तुम्ही त्याचं स्पष्टीकरण द्याल ना, तुमची बाजू मांडाल ना. मनोज हो बोलतो. तर मग लगेच लीना म्हणते, मग आनंदीचा सुद्धा तोच मुद्दा आहे, एकदा ऐकून तरी घ्या. त्यानंतर इकडे दुसरीकडे अण्णांना सुद्धा आता मालती समजावून सांगण्यासाठी आलेली असते आणि आता मालती अण्णांना म्हणते, एकदा तिचं म्हणणं तरी ऐकून घ्या. याच्यावरती अण्णा आता ओरडत म्हणत असतात, काय ऐकून घ्यायचं राहिलंय, तिने आपल्याशी असलेलं नातंसुद्धा तोडलंय. पण मात्र मालती म्हणत असते की असं काहीही नाहीये, तुमचा गैरसमज झालाय. अण्णा आता म्हणत असतात, मालती अगं या कानाने ऐकलंय आणि डोळ्यांनी पाहिलंय ते सुद्धा समोरासमोर, तेवढा तर मोठा गैरसमज नाही होऊ शकत ना. मालती मात्र म्हणत असते, कधी कधी कानांनी ऐकलेलं डोळ्यांनी पाहिलेलं ना चुकीचं सुद्धा असू शकतं आणि या गोष्टीचा अनुभव आहे आपल्याला, तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? अहो मुलगी आहे ती तुमची आणि ती कधी चुकीचं वागूच शकत नाही हा विश्वास तुमचाच तर होता ना. आज तिच्या अण्णा तिच्याशी असं का वागताय या गोष्टीचं तिला किती वाईट वाटत असेल, तुम्ही याचा तरी विचार करा ना. याच्यावरती अण्णा आता म्हणतात की तिने जे केलं त्याचा मला किती वाईट वाटत असेल, त्याचा किती त्रास झाला असेल ना, याचा तिने विचार करावा आणि आता तिने माझ्यासमोर परत येऊ नये. तर मग आता अण्णा तसेच शांतपणे खाली बसतात. तर मग मालती त्यांना समजावून सांगते, तुम्ही एवढ्या छोट्याशा गोष्टीची तिला एवढी मोठी शिक्षा का देताय आणि असं बोलून खरंच तिच्यासोबतचं नातं तोडणार आहात का? अण्णा आता मालतीला सुद्धा तिकडनं जायला सांगत असतात. मालती आता म्हणते, हे बघा तुम्ही ऐका माझं, आता आनंदी काहीही न सांगता तुम्ही तिचं काहीही न ऐकून घेता जर ती इकडनं निघून गेली आणि आपल्याला नंतर समजलं की यामध्ये तिची काहीही चुकी नव्हती, मग त्यानंतर सुद्धा ही अशी शिक्षा तुम्ही स्वतःला करून घेणार आहात का? त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सार्थक आणि सुखदा दोघी आता सुखदाच्या रूममध्ये बसलेले असतात आणि ते दोघी आता एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेवढ्यातच लगेच तिथे मागणं शलाका आणि वृंदा दोघी येतात आणि त्या आता त्यांच्या दोघांनाही पाहतात. ते दोघे एकमेकांशी गप्पा मारत असतात. तेवढ्यातच लगेच आता सुखदाचं लक्ष समोर ठेवलेल्या त्या अल्बमकडे जातं आणि सुखदा सार्थकला विचारते, तो अल्बम कसला आहे रे?
इकडे शलाका आणि वृंदा दोघींनाही खूप आनंद होतो, कारण सुखदाचं लक्ष हे अल्बमकडे गेलेलं असतं. इकडे सार्थक आता सुखदाला म्हणत असतो, ही तुझी रूम आहे ना, मग तुलाच माहिती असणार. तर मग सुखदा लगेच तो अल्बम पाहण्यासाठी आता इकडे येते. तर मग इकडे दुसरीकडे शलाका आणि वृंदा खुश होतात आणि दोघी आता विचार करतात की आता हा अल्बम सुखदा बघणार आणि सार्थक आणि आनंदीचं भांडं फुटणार. तर मग आता सुखदा लगेच तो अल्बम पाहू लागते आणि आता सार्थकला म्हणते, सार्थक हे सगळं काय आहे? सुखदाने आता त्या अल्बममधले फोटोजसुद्धा पाहिलेले असतात. वृंदा आणि शलाका दोघेही चोरून चोरून त्यांचं ते बोलणंच ऐकत असतात. इकडे आता सुखदा म्हणते, सार्थक फायनली तुझं सत्य समोर आलंच आणि ते सुद्धा अशा पद्धतीने. सार्थक आता इकडे लगेच सुखदाकडे येतो आणि सुखदाकडे आश्चर्याने पाहत असतो. त्याच्यानंतर सुखदा आता सार्थकला म्हणते, तू ही गोष्ट मला आधी का नाही सांगितलीस? कोण करतं असं? इकडे सार्थकला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. सार्थकला असं वाटत असतं की सुखदाला आता सगळं सत्य समजलं. त्याच्यानंतर इकडे सुखदा हसायला लागते, पण मात्र त्या अल्बममध्ये सार्थकचे लहानपणीचे फोटो असतात. सुखदा ते फोटो पाहता खूप हसायला लागते आणि ते फोटो सार्थकच्या लहानपणीचे असतात. इकडे शलाका आणि वृंदा यांच्या दोघींचंही आता तोंडातच बोट जातं, कारण त्यांच्या दोघींची आता माती झालेली असते. कारण तो अल्बम सार्थक आणि आनंदी यांच्या लग्नाचा नसतोच, तो अल्बम सार्थकच्या लहानपणीच्या फोटोजचा असतो. इकडे सार्थक आता सुखदाच्या हातामधला तो अल्बम घेत असतो, पण मात्र सुखदा तो अल्बममधले फोटो पाहता हसत असते. इकडे दुसरीकडे मनोज आणि अण्णा दोघी आता आनंदीचं ते बोलणं ऐकून घेण्यासाठी येतात. आनंदी म्हणते, हे बघा अण्णा, माझी चुकी झाली, मी तुम्हाला विश्वासात घेऊन आधीच सांगायला पाहिजे होतं. हे असं इतकं अचानक आणि घाईत घडलं की मला विचार करायला सुद्धा वेळ नाही मिळाला आणि मला खरंच या गोष्टीची कल्पना नव्हती की असंही काय होऊन बसेल. मला असं वाटलं होतं की तुम्ही दोघेही ते समजून घ्याल, पण मात्र मी चुकीची अपेक्षा केली. अण्णा आणि मनोज दोघेही आता शांतपणे फक्त आनंदीचं ते सगळं बोलणं ऐकत असतात आणि आनंदी आता बोलत असते, अण्णा तुम्ही का डोक्यामध्ये नसते विचार करताय? अण्णा मी कधीच विशालसोबत लग्न करण्याचा विचार नाही करू शकत आणि विचारसुद्धा नव्हता केला. तर मग अण्णा आणि मनोज लगेच आश्चर्याने आता आनंदीकडे पाहायला लागतात. मनोज आता म्हणत असतो, आनंदी हे सगळं काय चाललंय? आम्ही नाराज झालो म्हणून लग्न मोडतीयस का तू? आनंदी सांगते, दादा मुळात म्हणायचं म्हणजे माझं आणि विशालचं लग्नच ठरलेलं नाहीये आणि मग लग्नच ठरलेलं नाहीये तर ते मोडेल तरी कसं? अण्णा मनोज आता शांतपणे आनंदीचं ते सगळं बोलणं ऐकत असतात. तर मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आनंदी आणि सार्थक दोघेही आता जोडीने श्राद्धासाठी बसलेले असतात. तर मग गुरुजी म्हणतात की ज्यांच्याशी श्राद्ध आहे त्यांचं तुमचं नातं काय? याच्यावरती आता सार्थक सांगतो की त्यांचा मुलगा आहे. त्याच्यानंतर गुरुजी आनंदीशी नातं विचारतात. मग सार्थक सांगतो माझी बायको आणि त्यांची सून. इकडे दुसरीकडे गुरुजी आता सुधाला सांगतात की सार्थकच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये. हे ऐकल्यानंतर सुधाला आता धक्का बसतो आणि तिला चक्कर येते. तर मग आता इकडे लगेच सुखदा सुद्धा असते आणि ती सुधाला सावरण्यासाठी पाणी आणायला जाते.
तर मग त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सार्थक आता ते पिंडदान करतो. सार्थकच्या हातामध्ये असलेल्या ताटाला आनंदीचा धक्का लागतो आणि ते ताट वरती फेकलं जातं. त्याच्यामध्ये असलेलं कुंकू आता सगळं आनंदीच्या डोक्यावरती सांडतं. तर ते सगळं पाहता सार्थक आता म्हणतो, बघा तुम्ही कितीही दूर जाण्याचा प्रयत्न केला ना तरी नियती आपल्याला एकत्र आणतेच. तर मग सुखदा त्यांच्या दोघांनाही एकत्र पाहते आणि सार्थकचं ते सगळं बोलणं ऐकता सुखदाला समजतं की सार्थकची आनंदी म्हणजे माझी कल्याणी ताई आहे. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेट्ससाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.